हम्म.
जाधव साहेबांचं निवेदन वाळूकर साहेबांच्या.
हम्म. अच्छा.
या मागण्या एकदम मंजूर होणार नाही त्याची आम्हाला जाणीव आहे.
हो ना, हो ना.
पण काय आहे, सांस्कृतिक मंत्र्याला पहिल्यांदाच आम्ही अं, निवडून नाही राहिलो ना, आता तीन वेळेस झालं नाही प्रत्येक.
हम्म.
आणि मग त्यांनी आम्हाला लेखी देणं गरजेची आहे की बा या मागण्या
आता किती आपले अं, हा? हा? सगळ्या म्हणजे
त्यामध्ये संपूर्ण क्षेत्रात
हा, आता हे उपोषणामध्ये
हॅलो,
संपूर्ण क्षेत्रात
नाही, म्हणजे आपल्या जिल्ह्याची आहे का?
ज्या महिला मंडळी उन्हामध्ये उभे आहेत, कृपया त्यांनी ते समोर जागा आहे त्या ठिकाणी येऊन बसावं
नाही, बाकीच्या जिल्ह्यामधून पण लोक औरंगाबाद, जालना आमच्या सेवा
आणि थोडी सर्वांनी शांतता ठेवा.
महाराष्ट्रभर आहे ना.
सर्व महिलांना मी विनंती करतो, त्यांनी थोडं शांततेचं सहकार्य या ठिकाणी करायचंय.
तुमची कॉपी आहे काय माझ्याजवळ ठेवायला?
बोला नाही,
मी बोलतो साहेबाला.
कारण काय माहिती काय,
नाही, काय हरकत नाही. आता याच्यामध्ये कसं आहे, सगळ्या आता जेवढ्या शक्य आहे नाही तर मग एखाद्या वेळेस आपण एक समजा
आपल्याला मागणी आत्ताच मंजूर करा असं नाही, आम्हाला फक्त सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब यांच्या सहीनिशी आम्हाला पत्र पाहिजे.
हम्म. मी काय करतो माहिती आहे का आता?
हा.
आता भाऊशी चर्चा केली.
हा त्यावेळी जे मुंबईला असते तर आपलं एक निवेदन घेऊन एक त्या शेलार साहेबासोबत
हो.
हा भाऊ मग
आणि मग त्याच्यानंतर काय तुम्हाला तारीख देऊन तुम्ही एक शिष्टमंडळ घेऊन या.
नाही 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 तसं नाही, ते तसंच केलं होतं आम्ही, तसं केलं होतं साहेब.
हा.
तर आम्हाला म्हणजे तिथं गेल्याच्या नंतर सांस्कृतिक मंत्री आणि त्यांचे पी ए हे आम्हाला परत भेटले नाही, काहीच नाही. आम्ही नाही नाही गेलो
नाही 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 तसं नाही. तुम्ही कोणाकडून वेळ घेतली होती तुम्ही?
आम्ही डायरेक्ट देवीदास कुलकर्णी आणि सांस्कृतिक मंत्री यांच्यासोबत चर्चा होऊन आम्ही उपोषण सोडलेले आहे गट विकास अधिकारी मागच्या वेळेस.
मागच्या वेळेस हो, त्यांचा स्वतः व्हिडिओ कॉल आला होता योगेश.
हा हो ना,
मी स्वतःच्या ठिकाणी
नाही नाही तुम्ही त्या मंत्र्याला भेटायला गेले तर कोण कोणाकडून वेळ घेतली होती त्या मंत्र्याची?
हा असं मग.
ते डायरेक्ट सांस्कृतिक कार्य संचालनालयामधून.
कार्य कार्य संचालनालयामध्ये गेलतो ना.
बरोबर आहे.
हो.
हो
मग आता खासदार साहेबांसमोर जर त्याने वेळ दिली तर ते टाळणार असं तुम्हाला म्हणायचं?
नाही नाही आपल्याला भेटायचं नाही तोंडी या लोकांना आपल्याला अर्ज.
अहो तोंडी नाही, लेखी घेऊन भेटायचं ना, तोंडी थोडी
हा
हा हा
भेटायचं.
चालेल चालेल ना.
दे.
आता तुम्ही इथं बसेल, ते तिथं बसेल, अशा
हा हा हा
हा
मागण्या पूर्ण होणार आहे का?
नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे ना, चालेल
नाही,
मग मी तेच सांगायला आलो तुम्हाला इतक्या वेळ की तुमचे कोणते चार पाच जण असतील ते आपले बोलणारे, त्याला सगळ्या माहिती आहे, असं घेऊन त्यातला एक तोडगा कसं आता कोणतं उपोषण असलं की त्याच्यात मा- सरकार पूर्ण करू शकत नाही आणि आपल्या मागण्या बी भरपूर असतात समजा, तर याच्यातला कुठंतरी तोडगा काढायसाठी, सुवर्ण मध्य काढायसाठी दोघायला समोरासमोर बसावं
ना. काही काहीच कळत नाही ना.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
लागत असते.
हो,
आहे का नाही?
आपल्याला आश्वासनाचं लेटर आणि मीटिंगची तारीख बस एवढंच
हम्म.
ते करणं आपल्याला गरजेचं आहे
हो हो. नाही मी बोलतो खासदार साहेबांना.
आणि आपल्या रस्ता आहेत ना मागण्या, असं काही नाही की बाबा सर याच्यातून समाज सुधारू शकतात नाही कलावंत.
भाऊल बोला तुम्ही.
भाऊला पण दिलेलं आहे का नाही?
आणि योगेश भाऊ, ह्या ज्या
दिलेलं आहे.
भाऊला दिले म्हणजे भाऊ नव्हते समजा.
आमच्या मागण्या आहे
हा
नाही,
नाही पण वाळूकर साहेबांना पण मी सांगितलं होतं की मागच्या वेळेस आमरण उपोषण झालं तर तुमचं कोणीच आलं नाही आणि यावेळेस तुम्ही दखल घ्या.
भाऊ दिलेलं आहे.
तुम्ही आता किती तारखेला दिलं होतं वाळूकर साहेब तात्याला निवेदन?
ते वीस तारखेला,
किती तारीख होती ती आपली?
वीस
वीस वीस तारीख.
वीस जानेवारी.
हा, कारण आमची तीन तारीख होती
म्हणजे याच्यावर मांडेल आहे.
त्याच्यावर मांडली ना,
योगेश भाऊ पहिली.
हो वीस
हा
नाही आता ते एरी काय अधिवेशन चालू असते ना आता, ते बजेट गिजेट
जानेवारी,
हो ना, हो ना, हो ना.
वीस जानेवारीला दिलं होतं.
नाही, आमची पहिली तीन तारीख होती उपोषणाची, पण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे वारल्यामुळं आम्ही
हम्म. हो ना.
हे वीस तारखेला.
तीनच्या ऐवजी दहा तारीख ठेवली.
कारण ते त्या गडबडीत आपल्याला करता बी
ते लांबून घेतली.
नाही बरोबर आहे.
येत नव्हतं.
आणि आम्ही सगळं सर्व कलावंताच्या दुःखामध्ये सर्व सहभागी झालो, सर्वांची इच्छा तीच होती.
नाही काय हरकत नाही, मी भाऊला बोलतो विषय, तुम्हाला फोन करतो.
हो चालेल.
आपण काहीतरी मार्ग काढू त्याच्यातला.
हा काढावंच लागेल आता, हे पाच दिवस झाले मला.
आहे का नाही?
आम्हाला काय आहे
भाऊचा नंबर घे.
नंबर माझ्याकडे
हा आहे आहे बाबा.
नंबर आहे ना? आहे ना मामाकडे?
काय कारण असं बावन्न
बापरे!
हो ना, सर, दवाखान्यावाल्याला दखल घ्यायला पाहिजे.
हो ना, त्यांची बावन्न आली, त्यांची पासष्ट वर आहे, यांची बासष्ट वर आहे दोघांची.
नाही मग काय थोडं साखळी उपोषण करा, असं काही नाही. आपल्या मागण्या कसा पूर्ण आपल्याला म्हणजे पॉझिटिव्ह हा जर हे जर झालं तर का तुमच्या एकट्याचा काही फायदा होणार नाही. पूर्ण महाराष्ट्राच्याच कलावंताचा फायदा होणार.
हो, मग हे सर्वांसाठी जन भाऊ.
आहे की नाही? हां.
हो, महाराष्ट्रातले सर्वच कलावंत आले का?
आणि याच्यात काय साहेब, मी म्हणतोय काय, आम्ही म्हणत नाही की तुम्ही सांस्कृतिक मंत्री अशी सल्ला दिले या.
एका करता नाहीच ना ते.
तुम्ही तिथूनही तुम्ही टाईप करू शकता ना पत्र की हे आम्ही याचे मार्गी लावू, काही हरकत नाही, लावू द्या ना, लावणार नका ना करू.
नाही नाही बरोबर आहे. तसं नसते ते, असं एका झटक्यात थोडी होत असते ते कोणतं बी गोष्ट.
नाही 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 हो ना, परंतु आश्वासन
त्याला आता मंत्र्याच्या मंत्रीला स्वतःला थोडी करता येत असते. मंत्री म्हणजे ते काय अ, त्याला त्याचे सचिव असतात खाली, I S officer, class one officer, सगळ्यासोबत चर्चा करून बैठक बुवा हिच्यातल्या
हा.
हो ना, परंतु आता हे हे जेव्हा
कोणत्या मागण्या आपल्याला पूर्ण करता येतील, कोणत्या करता येणार नाही, त्या ह्याच्यात काय काही करायच्या असतील तर काय अडचणी आहे.
योगेश भाऊ
असं ते एकदम मंत्र्यांना सांगितलं म्हणजे काम होते असं नसते.
हो ना, हो ना, नाही ना, नाही नाही
नाही.
म्हणजे मंत्री त्या ब- खात्याचा मंत्री म्हणजे त्यांना जसं सांगितलं तसं जर झालं असतं तर मग त्याला काय कुठं खिशातून
नाही नाही, एकदम कसं काय
नाही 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 परंतु ही जी मागणी आपली रास्त आहे आणि ही रास्त मागणी मंत्रिमंडळात मांडण्यासाठी हेच मांडणार आहेत ना, दुसरं
पैसे द्यायचे? हा, मी तेच सांगायला लागलो.
हा हा, दुसरा नाही माणूस.
कोणी मांडणार नाही ना. मग जेव्हा यांनी मांडलं
हो, तर ते मांडण्यासाठी त्याला व्यवस्थित त्याच्या खालच्या त्या सचिवाला याच्या I S officer त्याच्याशी चर्चा करावी लागते. मग त्याच्यातून ज्या मागण्या मान्य होण्यासारख्या आहे तर ते त्याला व्यवस्थित सगळं त्याचे पॉईंट भरून मग ते मुद्दा कुठं मांडतात?
बरोबर हम्म,
विधान भवनात. नुसतंच आता समजा घेऊन सांगितलं की ह्या मागण्या बरं ठीक आहे, सगळ्या मागण्या आपण पूर्ण करू, असं सांगायला काय अर्थ आहे?
हम्म. नाही नाही
बरोबर आहे का नाही?
आपल्या मेन मेन चार चार मागण्या होऊ शकतात समजा
हम्म हम्म. नाही, मी बोलतो भाऊला.
त्याच्यापैकी.
आणि तुम्ही सगळेजण तब्येतीची काळजी घ्या. काय तुम्ही सगळे तब्येत चांगली असल्यावर त्याला आपण चांगल्या प्रकारे लढा देऊ शकू, आहे का नाही?
हा हा हा.
हे हे पहा,
तुम्ही जर गळाटले मग कोण त्याला मागण्या हे करणार?
हे काय तिथपर्यंत त्यांनी सुचवायचं काम केलं ना, परंतु पुढचं अधिवेशनात पण त्यांनी मुद्दा घेतला नाही.
झाले नाही, त्याच्या पुढे गेलेलो आहे आपण त्याच्या.
हे हे जे सुचवण्याचं काम आहे हे आपलं ते बघा, ते सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सांस्कृतिक कार्य संचालनालयानं त्याला सांस्कृतिक मंत्र्यापर्यंत पाठवलं ते, परंतु साध्या हिवाळी अधिवेशनात पण त्यांनी मुद्दा घेतला नाही ना, ते काहीच उत्तर
हां हां. त्याचं काय उत्तर नाही आलं का?
काहीच नाही.
नाही आलं ना त्या.
हे आता तुम्ही पाठवलं.
काय ना पाठवलं.
नाही, हे वरतून आलेलं आहे ना आपल्याला मुंबईवरून. हे जे निवेदन आहे ना, हे सगळ्या काही या बाबी या सगळ्या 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 मुंबईवरून आलेल्या आहेत सांस्कृतिक कार्य संचालनालयामधून.
हम्म.
परंतु पुढं काहीच केलं नाही ना, पुढं काहीच केलं नाही, काहीच त्याचा मार्ग काढला नाही. म्हणजे खूप मोठं शोकांतिका आहे ना.
चॉकलेट दिल्या.
हा,
थांबा.
हे एक आहे.
हे पत्र आहे समजा. हा, आता हे एक आहे, हे चौदा अकरा दोन हजार पंचवीसचं आहे.
हम्म.
त्याच्यानंतरही कोणत्याच प्रकारचं काहीच केलं नाही. म्हणजे लय मोठी शोकांतिका आहे नाही.
म्हणून आपण हा आमरण विचार
म्हणजे बुवा सांस्कृतिक मंत्री साहेबांना आपण पहिल्याच वेळेस जर का बोलत असतो तर मग त्या ठिकाणी आम्ही गुन्हेगार आहे की बाबा ठीक आहे, परंतु सांस्कृतिक मंत्री साहेबांना हे खूप दिवसापासून हे पत्रव्यवहार करू राहिलं कार्य संचालनालय.
कार्य संचा संचालनालय हे करून चांगलं आहे.
आता हे पहा तेरा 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 जून
दोन हजार पाच
म्हणजे असं आहे ते ते सत्तावीस तारखेला नाही का
कलेक्टर साहेबांच्या इकडे बी मोर्चा नेला होता आपण.
हे निवेदन आहे. बसा खाली, बसा बसा खाली, राहुल करू नका.
म्हणजे बरंचसं वरपर्यंत गेलेलं आहे.
हो ना,
अहो बरंच वर पर्यंत गेले. म्हणजे शोकांतिका आमची एवढी आहे की आम्हाला जे सांस्कृतिक मंत्री लाभलेले आहेत, ते
पण याची दखलच कोणी घेतली
दखलच घेतली नाही भाऊ त्याची.
कलावंताची कोणत्याच प्रकारची दखल घेत नाहीत.
म्हणजे हे कोणीच राहिलं नाही
ही मोठी आमची कलावंताची
आमची तिथं मिटिंग लावली भाऊ, योगेश भाऊ,
हा.
कलावंताची आमची शोकांतिका आहे
आम्ही जवळपास दहा पंधरा कलावंत तिथं गाडी करून गेलो आम्ही
हम्म.
मुंबईला.
मुंबईला, आणि तिथं मिटिंगला कोणीच हजर नाही.
हा.
असं.
मिटिंग लावली हो ना, तिथं व्हिडिओ कॉल
मीटिंग लावल्यानंतर तिथं हजर तर राहायला पाहिजेत होतं ना.
हो हो.
आम्ही गेल्यानंतर तिथं एकही माणूस नाही.
गेल्यानंतर एकही माणूस नाही तिथं.
ते
फक्त ते मॅडम होत्या, त्या घुगे मॅडम,
हा.
हा,
त्या म्हणे दादा तुम्ही हे पहिले कलावंत पाहिले की तुम्ही ह्या मागण्या लावून धरल्या. त्यांनी आमचं स्वागत केलं, त्याच्याबद्दल नाही, पण म्हणे भाऊ इथं हजर कोणीच नाही. त्याला दाखवलं, आम्ही वापस आलो.
आणि मीटिंग कोणा कोणाची कोणा?
ते विभीषण पाटील पाटील सोबत संचालकासोबत मीटिंग होती,
हो, मीटिंग होती,
हम्म.
सांस्कृतिक मंत्री साहेबासोबत मीटिंग होती, तर तिथं ते हजरच नाहीत.
हजरच नाही.
म्हणजे आम्ही इथून दहा पंधरा हजार रुपये पंधरा वीस हजार रुपये खर्च करून गाडी घेऊन गेलो तिथं, आणि पाहिलं
हो.
आणि आम्हाला त्यांनी चॉकलेट दिलं.
तर तिथं काहीच नाही. आलो आम्ही घरी.
फक्त हे कशासाठी केलं ते ना, पहिले उपोषण सोडायसाठी.
मग ते हा
हम्म.
व्हिडिओ कॉल केला तिथून मंत्रालयात, आणि त्या कॉलवर आम्ही उपोषण सोडलो.
म्हणून आता जरी या गड्याची तब्येत खालावली का नाही, तरी
व्हिडिओ साहेब होते
हम्म.
पण या गड्याचं म्हणणं आहे की बुवा तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज हे जगासाठी गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगाकरता गेले, मग आपण गेलो तरी चालतंय.
बरोबर.
पण आता समजा पत्र हातात येईपर्यंत आपल्याला सोडायचं नाही, मग ते किती का मान्य होत ना, आपल्या
कलावंतासाठी.
नाही
बसण्याचा
पण त्यानं काय ना काही
आम्ही म्हणत
फायदा झाला बा.
सांत्वन करायला पाहिजे.
नाही ना तुम्ही, कारण ह्या ज्या एवढ्या ज्या बाजू आहेत पंधरा, त्या वेगवेगळ्या विभागाशी संपर्क
वेळ लागणार आहे.
आणि तुम्ही म्हणता तसं बंद तर होतच नसतात ना,
हो ना, हो ना.
हा मग
हे आम्ही मान्य करतो ना,
हा, आणि त्या कारणामुळं
पण याची काहीतरी कुठे दखल कुठंच नाही.
अहो तुम्ही आम्हाला सहा महिन्याचा अवधी जरी दिला तरी आम्ही थांबायला तयार आहे.
हम्म.
तुम्ही चार महिन्याचा अवधी दिला तरी थांबायला तयार आहे की बा चार महिन्यात आम्ही काही ना काहीतरी.
ये ना मी
फक्त ते व्हायला पाहिजे बा.
हा
कार्यक्रम अधिकारी ते घुगे,
हम्म
हा कुठे या,
उगी उगी
जयश्री घुगे.
हा
हम्म.
काय हरकत नाही, मी भाऊला बोलतो आणि तुम्हाला फोन करतो मी.
ठीक आहे, चालेल.
हम्म?
हम्म.
चालेल चालेल.
नाही, तुम्हाला आता याची चांगली दखल घ्यावं लागणार आहे.
अहो तुम्हाला माहित नाही का आपण दखल घेतल्यावर करतो म्हणून.
मला मला माहिती आहे, मला माहिती आहे. योगेश भाऊ म्हटल्यावर काय.
बोला दोन शब्द.
नाही, आता बोलणं झालंच ना आपलं. एका सभा काय भाषण थोडी, आपलं तुमच्याशी संवाद साधणं महत्वाचं आहे.
एक नाव घ्या. कल्याण.
काय?
कल्याण.
हो ठीक आहे.
हॅलो,
इकडे का म्हणतो म्हणतो बा इकडे का
या ठिकाणी माननीय श्री योगेश भाऊ जाधव आपल्या उपोषण स्थळी येऊन त्यांनी भेट दिली, उपोषण करते शहानिशा केली आणि निश्चितच ज्या आपल्या मागण्या आहेत हे माननीय मंत्री साहेब प्रतापरावजी जाधव साहेब यांच्याशी ते चर्चा करणार आहेत आणि निश्चितच आपल्या मागण्याची कुठेतरी आपल्याला तिथून वाट दाखवत आहे, वाट निघेल असं त्यांनी आपल्याला या ठिकाणी आश्वासन दिलं. त्याबद्दल मी सर्व कलावंताच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि दोन शब्द ते बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि समस्त महाराष्ट्रातील कलावंतांच्या तर्फे आपलं धन्यवाद देतो, कारण की समस्त महाराष्ट्रातील कलावंताचा मुद्दा आपण या ठिकाणी मांडून धरला आणि आता ह्या ज्या सर्व मागण्या आहेत आणि यातून ज्या मागण्या मान्य होतील त्याची सुरुवात आपल्या मातृतीर्थ जिजाऊंच्या बुलढाण्यातून झाली. या बुलढाण्यातील आपल्या कलावंतांच्या मार्फत झाली, त्याचा मला खरोखर अतिशय मनापासून आपल्या सर्वांचं कौतुक वाटते, आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या निश्चितच जेवढ्या प्रमाणात आपल्याला मान्य करता येतील, आपण मागण्या मांडताना आपण सर्वच मागण्या समोर ठेवू, पण आपण मागण्या मांडत असताना त्याच्यामध्ये काही गोष्टी कमी जास्त करून एक त्याच्यातला सुवर्ण मध्य काढून आपण त्या निश्चित मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करू. आपले सन्माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सन्माननीय सांस्कृतिक मंत्री यांच्याशी केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब भेट घेतील आणि आपला विषय अतिशय पोट तिडकीनं त्यांच्याकडे मांडतील आणि मी सुद्धा आज मंत्री महोदयांशी चर्चा करणार आहे आणि त्याच्या चर्चेचा काय तपशील निघतं, त्याच्यातून काय आपल्याला करता येईल हे मी आता माझ्याकडं माधवभाऊचा नंबर आहे, मी त्यांना फोनवर कळवतो आणि याच्यातून आपण काहीतरी चांगला मार्ग काढू, याच्यातून काहीतरी आपला मार्ग निघाला पाहिजे आणि आपल्या सर्व कलावंतांसाठी काहीतरी चांगला निर्णय झाला पाहिजे, ही आमची सुद्धा भूमिका आहे, सर्वांचीच भूमिका आहे. कारण हा महाराष्ट्र आपला संतांचा, कलावंतांचा महाराष्ट्र आहे. याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा इतिहास जर आपण पाहिला तर कलावंतांनी खूप मोठा इतिहास याच्यात घडवलेला आहे. आपल्या कलेच्या माध्यमातून सम समाजामध्ये जागृती करणे, समाज प्रबोधन करणे, असे विविध कार्यक्रमातून या समाज समाज घडवण्याचं काम या सर्व कलावंतांनी केलेलं आहे आणि करत आहेत. त्याच्यामुळं आम्ही सर्वजण आणि आपले जे सत्ता सत्तेत असतील, सरकार असेल, प्रशासन असेल, हे सर्वजण तुमच्यासारख्या सर्व कलावंतांचं काहीतरी देणं लागतं याची जाणीव सुद्धा आपल्याला आहे. त्याच्यामुळं त्यातून निश्चितच काही ना काही मार्ग काढायचा आम्ही प्रयत्न करू, असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि ज्या काही पुढे काही गोष्टी होतील त्या मी आपल्याला कळवतो. पण त्याच्यासोबतच माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, तुम्हालाही विनंती आहे की आपण उपोषण करत असताना आपल्या तब्येतीची काळजी घ्या, कारण आपण हा जो लढा उभारला आहे या लढ्यात जर आपणच धारातीर्थी पडलो तर हा लढा मग समोर कोण नेईल? त्यामुळं हा लढा चालू ठेवण्यासाठी आपल्या सर्वांची तब्येत आणि आपली प्रकृती ही अतिशय चांगली पाहिजे, तेव्हा आपण जास्त जोरात त्याचा लढा देऊ शकू. जर युद्धात युद्धात सैन्य जर अशक्त राहिलं तर त्याच्यामध्ये लढून काय फायदा आहे? त्यामुळं आपण सर्वांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. आम्ही निश्चित सर्वजण आपल्या सोबत आहोत. आपल्या मागण्या हिरिरीने जशा आपण मांडत आहेत तशा आम्ही सुद्धा मांडायचा प्रयत्न करू, हे सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी वचन देतो आणि थांबतो.
धन्यवाद योगेश भाऊ, तुम्ही तुमच्या परीनं या.